भारतात सर्वात जास्त वापरली जाणारी पीपल मूवर एकच, Force Traveller. 1987ला व्हॅन पहिल्यांदा आली तेव्हा नाव होतं बजाज टेम्पो ट्रॅव्हलर आणि तिचा पाया होता मर्सिडीज बेन्झचा लायसन्स T1 platform. म्हणूनच तिची रिलायबिलिटी अजूनही अनबिटेबल आहे. पहिल्या मॉडेलमध्ये 2.4 लिटरचं IDI diesel engine होतं, 60 ते 65 हॉर्स पॉवर देणारं. लॅडर फ्रेम चेसिस आणि कमी मेंटेनन्स हे तिचं बिगेस्ट स्ट्रेंथ होतं. मग सेकंड जनरेशनमध्ये फोर्सने दिलं मर्सिडीजचं OM 616 2.4 litre engine, 65 ते 85 हॉर्स पॉवर, स्मूथ चालणारं आणि लॉंग रूट्सवर नॉनस्टॉप परफॉर्मन्स देणारं. त्यामुळे Traveller school buses, tourist van आणि हॉस्पिटल ड्युटी सर्वच ठिकाणी नंबर 1 बनली. आणि आजची जनरेशन ट्रॅव्हलर आणखी पॉवरफुल आहे. 2.6 ते 3 लिटरचं कॉमन रेल डिझेल इंजिन, साधारण 90 ते 115 हॉर्स पॉवर, सोबतच ABS, EBD, dual AC आणि 9 ते 26 सीटरपर्यंत व्हेरियंट्स. स्ट्रॉंग बॉडी, मोठी कॅबिन आणि लो रनिंग कॉस्ट यामुळे ही गाडी आजही सेगमेंटची कोणतीही कॉम्पिटिशन न बघता थेट राजा आहे. अशाच व्हिडिओसाठी आत्ताच फॉलो करा.